गाईज यार तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मेरे जान.
लेकिन एक सेकंड.
एक गोष्ट सांगतो, खूप या गोष्ट आहे. मॉलमध्ये गेलो आणि फुकटचा शिट्ट मारलाय.
कहीं जुल्फ का बादल ओहो, कहीं रंगी आंचल आहा.
काय इथं लाड का. जय Maharashtra public, welcome to my पहिला ब्लॉग. आज आपला जिंदगीतला डायरेक्ट पहिला ब्लॉग आहे. डायरेक्ट तुम्हाला बारामती दाखवतो, कारण बारामतीला जायची आपल्याला काम आहे. आपल्यासोबत डायरेक्ट आपला गोरा चिट्टा मित्र जोडीदार
मैं गिरा होया बंदा जमा नीच बल्लीए.
भाऊ माझा भाचा आयुष्यभर पडलं होतं. आपली गाडी मस्त तिकडे लावली, डायरेक्ट गाडी जायची आपल्याला. तर भेटू मग, चला डायरेक्ट बारामतीमध्ये.
मुझे तुम चुपके चुपके जब ऐसे देखती हो.
फायनल बारामतीत पोहोचले. आता मॉलमध्ये आलोय, थोडंसं काम आहे माझं. ह्याला पण जरा कवर घ्यायचा आहे मोबाईलचा. मग कवर बिवर घेऊन डायरेक्ट तुम्हाला गॉगल बिगल शॉपिंग करून दाखवतो थोडीफार किरकोळ नाही का आपल्या मॉलमधनं आपलं गरीब भागात. तर फायनली गाईज बारामतीमध्ये पोहोचलोय. बारामती पोहोचले पोहोचले डायरेक्ट आम्ही मॉलमध्ये आलोय. मॉलमध्ये येऊन डायरेक्ट थोडीशी छोटीशी नाही का एकदम शॉपिंग केली. ती म्हणजे काय केलं माहिती आहे का, गॉगल बिगल घेतला मस्त वाघ बिग चिन्ह यायचं आणि ह्याला कवर घेतला. दाखव लवकर. हा का कवर घेतलाय. तर चला लवकर तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी रोहित लोंढे हा बेरोजगार रोहित काय करतोय तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मग तुम्हाला समजेलच.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला.
मॉलमध्ये काही जास्त पब्लिक नसल्यामुळे आपण मॉलमधनं डायरेक्ट दुसऱ्या ठिकाणी आलो. ती म्हणजे माहिती आहे कोणतं लय भारी दिसतंय बघा. कसं काय आपली बारामती. बारामतीमध्ये सोपं न हो माय, फेमस व्हायचं पण सोपं नसतं. हे असं चांगलं चांगलं दाखवावं लागतं, कळलं का? हा बघा,
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तुम्हाला जर बारामतीत येऊन समजत नसेल ना घड्याळ किती वाजल्यात किती बघायचं, डायरेक्ट वर बघायचं बघा. इथे रील्स बिल्स काढतात पोरं. तर चला फायनल तुम्हाला मी दाखवतो direct welcome to my new vlog. आज मकर संक्रांती, मकर संक्रांतीच्या तुम्हाला मी सगळ्यात जास्त काहीतरी करून दाखवतो. रोहित बेरोजगार रोहित बेरोजगार रोहित हॅलो. तर चला चला त्यांना आपल्या चॅनलचं बिझनेसचं नाव सांगितलंय मस्त मध्ये. बारामतीमध्ये माहिती कुठे आपण बघू ना ते डायरेक्ट इथं काय चाललंय माहिती आहे का? डायरेक्ट या दोघांचे भांडणं चालल्यात इथं. हे काय काय ह्याला काय म्हणतात रे?
बालू बालू
भालू भालू का काय काय माहिती हो. काळा काळा कुट्ट काळा कुट्ट भालू, ही उंच जिराफ, एवढं सगळं दाखवतोय तुम्हाला. त्यामुळे आपल्याला सबस्क्राईब करायचं विसरू नका. अजून भरपूर भरपूर असे एकदम क्यूट क्यूट रिॲक्शन तुम्हाला घेऊन येणार मी. त्यामुळे लवकर ब्लॉग कंटिन्यू शूट करा. ही बघा काय इथं लांडगा नाही, ही काय
कौन है ये लोग?
लांडगा नाही, ह्याचं गेंडा. हा तर गेंडा आहे ह्यो. ही जिराफ बिराफ उंट विंट हत्ती टाकडाक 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 नको बसाय उगाच. भालूचं काय दिसतंय बाहेर?
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. छी छी छी, आंखें देखो.
गाईज आता आपण पण आलोय माळाच्या देवीला वावसायला.
दरिया किनारे एक बंगलो
तर चला लवकर ओसून घेऊ पहिलं, नाही तर आपल्याला गर्दी तर लय माहिती आहे हो का. तर काही जर माझ्या दिवस खूप गर्दी झाली कारण मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी सगळ्या इथं आल्यात. तर मग चला लवकर जाऊ इथनं, आता दर्शन बिर्शन केलंय तर भेटूया तुम्हाला आता मॉलमध्ये.
सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी, सपने में मिलती है।
आता बारामतीत आलो होतो, शो म्हणते भाचा म्हणते फोटो काढ. आता फोटो काढू तर लय वाटत पण नाही फोटो. थांबा आता गुवाहाटीत जातो. डिंग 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 डिंग. इथं बघा कुठं आले मी, गुवाहाटीत आले आता.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
समोर एवढं मोठं पाणी आहे ना, पाणी पाणी सांडलं एवढं, कुणी सांडवलं नाही माहिती का. रांग रांग एवढं भयानक म्हणजे भयानक पॉईंट झालेत ना बारामतीमध्ये फिरण्यासाठी बरं का, नुसतं फिरण्यासाठी. पण कपल बिपल एकदम जोरात आहे, आपण सिंगल आहे म्हणून डायरेक्ट आपण आपल्या भाच्यासोबत एंट्री मारली बारामतीत. तर चला तुम्हाला दाखवतो आता मॉलमध्ये गर्दी आहे का नाही, कारण मॉलमध्ये मागाशी पण गेलो आता आपण, आता माळाच्या देवी गेलो होतो तिथनं गर्दी घेतली बघून डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींची. आता भेटू डायरेक्ट मॉलमध्ये.
ये ये मैना पिंजरा बनाया सोने।
फायनली काय परत आपण मॉलमध्ये आलोय. मॉलमध्ये येण्याचं कारण म्हणजे माहिती आहे का, आपल्याला क्राऊड शोधतोय आपण, पण क्राऊड काय आपल्याला कुठं गावा नाही. आणि असं नका समजू तुम्हाला मी एंटरटेनमेंट करणार नाही, एंटरटेनमेंट तुम्हाला मी भरपूर करणार आहे. फक्त विषय कसा आहे, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, जरा बोलाय बिलाय मला अडचण येते, तुम्हाला तर ब्लॉग बघून समजतच असं नाही का. थोडंसं कसं जरा नर्वसपणा अजून जरा मनात आहे. मला एकदा माझी फ्युचर वाईफ दाखवतो हा का, फ्युचर वाईफ बघून येईल माझी. आजचा ब्लॉग कसा होतोय कसा नाही ते तर काय मला माझी गॅरंटीच नाही, कारण मला कळा नाही ब्लॉग नक्की शूट कसा करावा कसा नाही. होय रे, शूट कसा करायचा ब्लॉग सांग, ब्लॉग शूट कसा करायचा
कसा करायचा? हे काय असा
कसा?
हे काय असा?
शबास. काही यार तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मेरे जान. तर आता भेट
लेकिन एक सेकंड।
सुकून का नाम सुना है?
आंखों में तेरी अजब सी अजब सी
हाय हाय, इतना
तर आता भेटूया डायरेक्ट आपण मॉलमध्ये.
अदाएं हैं।
मॉलमध्ये एकदम रिलायन्स मॉलमध्ये घुसायचं आपल्याला. एंट्री आतमध्ये व्हिडिओ अलाउड आहे का? आहे ना, बाकी काय नाही. तर आलो आता आपण मॉलमध्ये डायरेक्ट तुम्हाला दाखवतो कपडे बिपडे शॉपिंग करायची नाही पण नुसतं बघायचं. असला आउटफिट आहे आपला डायरेक्ट जोर. मॉलमध्ये येऊन कुठं बसलोय माहिती आहे का, ते नाही का आपलं चप्पल बिप्पल पाय मारतात, पाय मोजतात तिथं येऊन बसलोय. तर आपल्या चप्पल घ्यायची नाही बरं का, पण नुसतं बघायला आलो. गर्दी मॉलमध्ये येऊन नका खरेदी नाही करत, पण नुसतं अत्तर माराय बघतो. तुला मॉलमध्ये आलो अत्तर माराय का आवडतं?
तर मला.
हा फुकाटचा भेटते म्हणून होय. बघा निवळ फुकटी. तर मला एक गोष्ट सांगतो, खूप या गोष्ट आहे. मॉलमध्ये गेलो आणि फुकटचा शिंट मारलाय ह्या पोरांनी, शेंट मारते फुकाटचं नुसतं नाही का, पैसे तर जात नाही पण नुसतं फुकाटचं शेंट मारलाय. आणि आता चला तुम्हाला दाखवतो, जायचं डायरेक्ट घरी.
बस आज लय कंटाळा आलाय.
क्या गुंडा बनेगा रे तू.
तर गाईज खालनं आम्हाला किती पण कोणी बी दगडी हाणतात, दगडी आमच्यापर्यंत येणार नाही, कारण खाली काही दगडी नाहीत आणि खालनं दगडी हाणायला कोण येडं नाही, त्यामुळे दगडी हाणणारच नाही कोण. तर चला लवकर एन्जॉय करूया डायरेक्ट आपला फुल हा पहिला ब्लॉग. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला माझ्याकडून सहर्ष स्वागत आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मेरी जान. तर भेटूया लवकरात लवकर लवकर आपण डायरेक्ट दिल्लीला. मला माहिती आहे तुम्हाला आपला हा ब्लॉग अजिबात आवडला नाही, पण असं नाही की आत्ता आवडला नाही, तुम्हाला नंतर नक्कीच आवडतील. आणि मला एक सांगायचं तुम्हाला की जोपर्यंत बेस्ट नाही तोपर्यंत रेस्ट नाही करणार आपण, कारण कसं आहे तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी आपण काय पण करायला तयार आहे. फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये सजेशन द्या मी कसा ब्लॉग शूट केला पाहिजे, माझ्या चुका काय झाल्यात. मला जर माझ्या चुका समजल्या तर मी अजून त्या दुरुस्त करू शकतो. तर लवकरात लवकर आपण हे ब्लॉग इथंच एंड करू, कारण लय मोठा होतोय का बारका होतोय माझं मला काहीच माहिती नाही. तर बास इथपर्यंत ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांच्यासाठी आणि ज्यांनी नाही बघितला त्यांच्यासाठी पण. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तुम पर मरता हूँ.